भगवान.
भग्या
भाऊ,
कसा आहेस? अरे असू दे असू दे.
भाऊ मी बरा आहे, तुम्ही कसे आहात?
मला काय बोक आलाय?
भाऊ, हरिनामाच्या रोपट्याचं हळूहळू झाड झालं.
अरे तू त्याला रक्ताचं खतपाणी घातलंस म्हणून.
भाऊ, आज माझ्या अडाणी ऊस तोडणी कामगारांची मुलं शिक्षण घेऊ लागली. गावोगावी विद्यालय, वसतिगृह बांधून झाली. आळंदी, पैठण, पंढरपूर इथे वारकऱ्यांच्या विश्रामासाठी तुमच्यासारख्या थोरांच्या सहकार्यातून जमिनी घेतल्या. माझा उद्देश पूर्ण झाला भाऊ.
भगवान, तू स्वकष्टानं या मराठवाड्याच्या मुरमाड मातीत अखंड हरिनामाचं बीज रोवलंस. हाडामासांच्या सापळ्यांची माणसं बनवलीस. धर्म, नीती, अहिंसेचा मार्ग दाखवलास. लेकरा, कधीही कोणाचा राग राग केला नाहीस. समाजाच्या छळाचं विष पचवलंस, पण स्वतःच्या ओठातून मात्र अमृताचाच वर्षाव केलास. कुठून आणलीस रे ही सहनशीलता?
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती हे तुम्हीच शिकवलं ना भाऊ मला. भगवान गडाच्या रूपाने गरिबांची भक्ती पंढरी उभी राहिली भाऊ. आता
आता असा गप्प का बसलास?